प्रख्यात खगोलशास्त्र लेखक आणि विज्ञान प्रसारक डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचं आज पुण्यातील राहत्या घरी निधन झालं. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने भारतीय विज्ञान विश्वावर शोककळा पसरली. सहज सोप्या भाषेत वैज्ञानिक गोष्टी उलगडून सांगत असत. Jayant Narlikar यांनी विज्ञानावर लिहिलेली अनेक पुस्तके गाजली. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर नारळीकर झोपेतच शांतपणे अनंतात विलीन झाले. त्यांना कोणतीही दीर्घ आजार नव्हते, मात्र वयोमानानुसार प्रकृती काहीशी खालावली होती. त्यांच्या निधनामुळे वैज्ञानिक, साहित्यिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील एक तेजस्वी तारा मालवला आहे. एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापूरमध्ये Jayant Narlikar यांचा जन्म झाला. त्यांचे वडील विष्णू वासुदेव नारळीकर हे गणिततज्ज्ञ आणि सैद्धांतिक भौतिकशास्त्रज्ञ होते आणि त्यांनी वाराणसी येथील बनारस हिंदू विद्यापीठात गणिताचे प्राध्यापक आणि विभाग प्रमुख म्हणून काम केले आणि आई सुमती नारळीकर संस्कृतच्या अभ्यासक होत्या. त्यांच्या पत्नी गणिततज्ज्ञ मंगला नारळीकर होत्या. त्यांच्या पत्नीचे दोन वर्षांपूर्वी निधन झालं. प्रतिष्ठित सांख्यिकी शास्त्रज्ञ व्ही एस हुजूरबाजार हे Jayant Narlikar यांचे मामा होते. घरात लाभलेल्या या वैज्ञानिक अभ्यासाचा वारसा त्यांनी पुढे समर्थपणे चालवला आणि आपली वेगळी छाप सोडली. एकोणीसशे चौसष्टमध्ये खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्रात पदव्युत्तर पदवी मिळवली. त्यांनी एकोणीसशे बहात्तरपर्यंत किंग्स कॉलेजमध्ये फेलो म्हणून काम केले. एकोणीसशे सहासष्टमध्ये फ्रेड हॉयल यांनी केम्ब्रिजमध्ये सैद्धांतिक खगोलशास्त्र संस्था स्थापन केली आणि नारळीकर यांनी एकोणीसशे सहासष्ट ते बहात्तर दरम्यान संस्थेचे संस्थापक कर्मचारी सदस्य म्हणून काम केलं.